नमस्कार, बोला ना.
कालमधनं फोन केला ना मी.
हो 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 आत्ताच एकाचा फोन आलेला.
हां, त्याचा भाऊ बोलतोय मी.
हां, बोला ना.
हां, तर त्यांचं काय काम होतं मॅडम?
ॲक्च्युली माझं ते सिक्युरिटी गार्डचं अप्लायचं, बाकी तर काही नाही.
हो, आणि मग काय त्यांचं उद्यापासून जॉईनिंग आहे ना?
ॲक्च्युली जॉईनिंग नाही आहे. ॲक्च्युली मगाशी मला माहिती नव्हतं. मला उद्याचा दिवस आता एक द्या, मी उद्या दुपारी तुम्हाला कॉल करून सांगेन की होणार आहे की नाही. कारण की मगाशी कंपनीने सांगितलं की नवबुद्ध आणि कॉमेडियन लोक हे दोघं जण नको आहे.
का का
काय माहिती, काहीतरी असेल कंपनीचा प्रॉब्लेम.
पण हे फरक पडतो मॅडम, हे जातीवादी मॅडम या गोष्टीवर.
फरक पडतो.
हे दोन कास्ट का नाही? ही चुकीची गोष्ट आहे.
आता काय असेल त्यांचं.
तुम्हाला तुम्ही समजून नाही नाही ही चुकी आम्ही कंपनीवाला विचारायला येतो ना तिथं. कारण काही असं त्यांचे काय तुमच्यात काय चुकी असेल तर सांगा, पण ह्या जातीवरनं तुम्ही नाही की नाही.
माझ्याशी वाद घालणार तुमचं काय?
मी तुमची तुमच्याशी वाद नाही घाले, मी मी तुम्हाला विचार, तुमची कंपनी बोला तुम्ही बोला. मी उद्या त्यांना जाब विचारायला येतो, बघतो ना काय ते, कारण की हे चुकीचं ना मॅडम.
तुम्ही विचारू शकता, काही प्रॉब्लेम नाही, विचारू शकता. माझ्या अगेन्स्ट स्टेप नाहीये. मला जे रूल आहे ते रूल आहे.
नाही तुम नाही तुमच्यानुसार रूल, तुमच्या रूल तुम्ही कंपनीच्या रूलच्या पुढे जाऊ नाही शकत.
मी उद्या मला तुमच्याशी बोलायला गरजच नाहीये. मला ते लोक असे बोललेत की नको म्हणून, कारण की त्यांना एकही शब्द बोललं ना का ते जातीवर घेऊन जातात.
काय
त्याच्यामुळे कंपनीचा जो रूल आहे तो मी तोडू शकत नाही. तुमच्यासाठी मी माझा कॉन्ट्रॅक्ट तोडू शकत नाही.
नाही नाही मी काय बोलतोय मी काय बोलतोय मॅडम, जो जे ऐका ना, मी मी विजिट करतो उद्या तुमच्याकडे.
हां, मी एकदा त्यांना विनंती करेन. म्हणून हे तुम्ही करताय ना आता, हे ह्याच्यासाठीच ती लोक नाही बोलत.
हम्म.
हे तुम्ही जे करताय ना आता, हेच की नको म्हणून,
काय केलं आम्ही, काय केलं, काय काय
का ते लोक लगे उलटतात की का नको का नको कशाला. तर कंपनीचे रूल आहेत ते आहेत, त्याला मी नाही तोडू शकत.
मग ठीक आहे ना, मी विचारतो ना.
तुम्ही जाऊ शकता विचारायला, मला काहीच प्रॉब्लेम नाही.
आम्ही कंपनी कंपनीला भेटतो आम्ही, ठीक आहे. आम्ही कोण येतो कंपनीचे, ते कोण असेल ना मॅनेजर, ठीक आहे.
बिनधास्त जाऊ शकता, बिनधास्त जाऊ शकता.
मला मी उद्या येतो कंपनीला.
मॅनेजरला भेट, नाही तर कोणाला भेटायचं तिथं भेट, नाही तर मी तुला गावात तुझ्या येऊन भेटतो. तू मला दादागिरीची भाषा शिकवायची नाही, मी तुला आधीच सांगते.
तुम्हाला कोणी दादा तुम्हाला भाषाच केली ना मी दादागिरीची?
मी सांगते.
काय तुम्हाला भाषा कोणी केली दादागिरीची?
हां, मग तुला तेच सांगते, दोन मिनिटं तू फक्त लाईनवर, तू लाईनवर राहा, तू लाईनवर राहा.
तुम्हाला तुमच्यावर कोण तुमच्यावर कोण आलाय, तुमच्यावर कोण आलाय का तुम्ही कंपनी? हा घ्या, कोणाला घेता घ्या.
तुम्ही ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्याने तुमच्या कॉलला होल्डवर ठेवलं आहे. कृपया लाईनवरच राहा. The person you are speaking with has put your call on hold.
अरे हो, जास्त बोलते madam, माझ्यावर चढते.
Please stay on the line. आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उसने आपकी कॉल को होल्ड पर रखा है.
तिथे मुसलमान आणि बौद्ध घेणार होते कामाला. मी ना मी मॅडम आम्हाला मॅनेजर नंबर त्याशी बोलतो, काय कुठली
कृपया लाइन पर बने रहें. तुम्ही ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्याने तुमच्या कॉल.
तिला बोललो असं का मॅडम, हा जातीवाद झाला ना मॅडम बोललो.